चांगले कामं केलेले आहे.
काम थोडं बरं आहे.
की अपेक्षा होती तितकी काही नाही.
चांगले आहे सर.
एक नंबर, जबरदस्त.
अमरावती जिल्हा दोन नेत्यांमुळे कायमच महाराष्ट्रात चर्चेत असतो. ते नेते म्हणजे बच्चू कडू आणि रवी राणा. दोघंही सध्या महायुतीचे घटक असले तरी दोघांचंही पटत नाही. याचाच फटका नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या उमेदवार नवनीत राणा यांना बसला. पण त्यांचे पती तथा बडनेरा मतदारसंघाचे आमदार रवी राणा यांची यावेळची विधानसभेची वाट अत्यंत खडतर दिसतीये. रवी राणा यांना महाविकास आघाडीचाच नाही तर भाजप आणि बच्चू कडू यांचाही विरोध आहे. त्यामुळे राणा यांना चौथ्यांदा विधानसभेत पोहोचणं इतकं सोपं नाहीये.
बडनेरा मतदारसंघात जे आमदार आहे त्या आमदारांनी जे काम केलं त्या कामाबद्दल आपण समाधानी आहात?
एक नंबर.
कशामुळे, कोणतं असं काम केलं?
ते जे सांगितलं ते काम करतात, नाल्या वगैरे, रोड हे ते.
बडनेरा विधानसभा मतदारसंघात यावेळेला तिरंगी लढतीची शक्यता आहे. दरम्यान भाजपने या ठिकाणी रवी राणा यांना उमेदवारी दिली तर बच्चू कडू त्यांचा प्रहार जनशक्ती पार्टीचा उमेदवार देणार हेही निश्चित आहे. भाजपने राणा यांना उमेदवारी दिली नाही तर राणा अपक्ष मैदानात उतरतील हेही निश्चित आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीचा उमेदवार असणारच आहे. त्यामुळे रवी राणा यांना भाजपची उमेदवारी मिळो किंवा नाही या ठिकाणी लढत ही तिरंगीच होईल हे आता स्पष्ट झालंय.
सर, मागील हे 15 वर्षापासून आमदार आहे इथे, तर यांचं काम जसं मिळतं जुळतं आहे, कारण की हे भारतीय जनता पार्टीशी मिळते जुळते आहे, म्हणून यांचं काम थोडं बरं आहे. असं म्हणावं लागेल की ते भारतीय जनता पार्टीचंच काम आहे एका दरम्यान. त्यामुळे एक प्लस मायनस केलं तर बॅलन्समध्ये ते काम करत.
बडनेरा विधानसभा मतदारसंघात गेल्या निवडणुकीत रवी राणा हे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडी समर्थित उमेदवार होते. त्यांनी शिवसेनेच्या प्रीती संजय बंड यांचा 15,541 मतांनी पराभव केला. पण निवडणुकीनंतर रवी राणा यांनी भाजपला पाठिंबा दिला. ते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे कट्टर समर्थक मानले जातात. बडनेरा मतदारसंघात याही वेळी त्यांनी तयारी चालू केली आहे. पण राणा यांना भाजपची उमेदवारी देऊ नका अशी आग्रही मागणी स्थानिक पदाधिकाऱ्यांची आहे. आता रवी राणा यांच्याविषयी विरोधाचा सूर अधिक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय.
त्यांनी चांगले कामं केलेले आहे या बडनेरा विधान मतदारसंघामध्ये, त्याच्याबद्दल काही शक नाही.
मतदारसंघात अशी कुठल्या प्रकारची समस्या आहे?
मतदारसंघामध्ये अशी म्हणजे हे जे सांस्कृतिक भवन बनून राहिलेलं आहे सावता मैदानवर, त्या सावता मैदानच्या सांस्कृतिक भवनला संत तुकाराम महाराज सांस्कृतिक भवन असे नाव सरकारने देण्यात यावे.
बडनेरा मतदारसंघातून भाजपचे माजी नगरसेवक व प्रदेश कार्यकारिणी सदस्य तुषार भारतीय, प्रदेश प्रवक्ते शिवराय कुलकर्णी, प्रदेश सचिव जयंत ढेहनकर यांच्यासह अनेक नेते उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. भाजपकडे सक्षम नेते असताना आम्ही राणांच्या दरबारात मुजरा करायला जाणार नाही. भाजपच्या निष्ठावंत नेत्यांपैकी कोणालाही उमेदवारी द्या आम्ही विद्यमान आमदाराला हरवून भाजपचा उमेदवार निवडून आणू अशी आग्रही मागणी भाजपा कार्यकर्त्यांनी केली आहे. कार्यकर्त्यांच्या भावना अतिशय तीव्र आहेत. या भावनांकडे पक्षाने दुर्लक्ष केलं तर लोकसभा निवडणुकीपेक्षा मोठं अपयश त्यांच्या पदरी येईल असा इशारा देखील कार्यकर्त्यांनी दिलाय. वरिष्ठ भाजपा नेत्यांशी जवळीक आणि खालच्या कार्यकर्त्यांवर वरवंट फिरवणारे रवी राणा आम्हाला नकोत असा सूर आता व्यक्त होतोय.
आपल्या मतदारसंघाचे जे सध्या आमदार आहे त्यांच्या कामगिरीबद्दल आपण समाधानी आहात काय?
चांगले आहे, चांगले आहे.
म्हणजे कुठल्या प्रकारचं काम त्यांनी केलं की ज्या कामाने तुम्ही समाधानी आहात?
समजा जे घरकुल आहे, समजा कोणतेही कामं असले, किराणा याच्या वेळेस देतात आम्हाला दिवाळीला.
नवनीत राणा 3 लोकसभा निवडणूक लढल्या. त्यांचे पती आमदार असताना पूर्वीच्या 2 निवडणुकांमध्ये बडनेरा मतदारसंघातून त्या कायम पिछाडीवर होत्या. यावेळी म्हणजेच नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मात्र भाजपचं कमळ हे पक्षचिन्ह घेताच त्यांना बडनेरा मतदारसंघातून उल्लेखनीय लीड मिळालं. हे मताधिक्य भाजपमुळेच मिळालं असा दावा स्थानिक भाजप कार्यकर्त्यांनी केलाय. त्यामुळे यावेळेला विधानसभा निवडणुकीत रवी राणा यांना भाजपची उमेदवारी नको अशी मागणी चालू झाली आहे.
कामगिरी तेवढी काही हे नाही, म्हणजे जितकी अपेक्षा होती तितकी काही नाही. फॉर्मली फक्त समोर आहे ते, बाकी कामगिरी म्हटलं तर तसं काहीच नाही. नाही, कोणतीच नाही तशी. त्यांनी त्याच्यावर लक्षच दिलं नाही. त्यांनी फक्त हायलाईट्स आपल्या स्वतःच्या याच्यावर केलं, इलेक्शनवर केलं. आणि यावेळेस तर त्यांची काही तशी हे नाही दिसत, म्हणजे कोणत्याच अँगलनी ते प्लस दिसून राहिले नाही. इव्हन BJPची तिकीट मिळाली तरीही नाही, समर्थन मिळालं तरीही नाही.
महाविकास आघाडीत हा मतदारसंघ ठाकरे गटाच्या वाट्याला जाऊ शकतो. मागच्या वेळेला शिवसेना आणि भाजप युतीच्या उमेदवार असलेल्या प्रीती बंड यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडली नाहीये. त्या ठाकरे गटाच्या जिल्हा प्रमुख आहेत. यावेळी वेळेला ठाकरे गटाकडून त्यांनी बडनेरा मतदारसंघात तयारी चालू केली आहे. पण अनंत गुढे, सुनील खराटे, प्रशांत वानखेडे, आशिष धर्माले, पराग गुडधे आणि सागर देशमुख हेही या ठिकाणी इच्छुक आहेत.
अरे, जनतेच्या जे तळागाळातले लोक आहेत त्यांना जे छोट्या मोठ्या गाड्या, बिझनेस, छोटे मोठे धंदे, छोटे छोटे धंदे, त्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत ते सदर व्यक्ती पोहोचते. त्यांचं ते जे काही धान्य वाटप आहे आणि छोट्या छोट्या कामं जे काही लहान लोकांसाठी जे करतात ते ते एकदम जबरदस्त.
बडनेरा मतदारसंघातील 70% मतदार शहरी भागातील आहे. याच भागात विकास कामं केली जातात असा ग्रामीण मतदारांचा आरोप आहे. युवकांना स्थानिक पातळीवर रोजगार मिळावा यासाठी MIDC आणि रेल्वे मार्गावरून अधिक रेल्वे सुरू कराव्या अशीही नागरिकांची अपेक्षा आहे.